नमस्कार सर्वांना, सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, काल पत्रकारांनी मेधाताई कुलकर्णी यांना प्रश्न विचारला की पुणे स्टेशनचं जर नाव बदलायचं झालं तर ते नाव काय असावं? यावरती उत्तर देताना मेधाताई कुलकर्णी अशा म्हणतात की रेल्वे स्टेशनला श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं. या उत्तराला उत्तर देत असताना आपण एक फेसबुकवरती पोस्ट बनवलेली होती आणि त्या पोस्टमध्ये पुणे स्टेशनला जर नावच द्यायचं असेल तर राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचं देण्यात यावं, कारण पुनवडी ते पुण्यापर्यंतचा प्रवास हा फक्त राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांमुळे झालेला आहे. पुण्यावरती अफजल खानाने नांगर फिरवला अशी माहिती आपण त्या पोस्टमध्ये सांगितलेली होती आणि त्या पोस्टमध्ये एका मावळ्यांनी कमेंट करून असं सांगितलं की अफजल खानाने नांगर फिरवलेला नव्हता, तर तो आदिलशाह सरदार मुरार जगदेव यांनी नांगर फिरवलेला होता. मग मित्रांनो, याचा उलगडा करण्यासाठी आपल्याला इतिहासाची पानं चाळावी लागतात. मग काय खरं आणि काय खोटं, सत्य नेहमी आपल्याला तपासून पाहावं लागतं. मग इतिहास वाचत असताना बऱ्याच गोष्टींचा उलगडा आपल्याला झाला. तो उलगडा आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मुरार जगदेवने पुण्याची होळी केली. त्याच पुण्यात शिवबांनी सोन्याचा नांगर फिरवून बळीराजाच्या कृषक संस्कृतीचा जागर केला व स्वराज्य निर्मितीस सुरुवात केली. लखोजीराव जाधव व अचलोजी राघोजी यशवंतराव यांचा 25 जुलै 1629 या दिवशी निजामशहाने खून केला. आऊसाहेबांचं माहेर उद्ध्वस्त झालं. मोगलांचा, आदिलशहाचा मराठी मातीवर धुमाकूळ चालूच होता. त्याच वेळेस आऊसाहेब गर्भवती होत्या. त्यांना सुखरूप ठेवायचं तर कुठं ठेवायचं असा शहाजी राजांच्या मनात विचार घोळत होता. शेवटी सह्याद्रीच्या खांद्यावरचा एक बुलंद किल्ला आठवला, तो म्हणजे शिवनेरी. शहाजी राजांनी लगेच जिजाऊ साहेबांची रवानगी शिवनेरी किल्ल्यावर केली. एवढ्यात पुण्यात होळी पेटली. आदिलशाह खवळला. वजीर खवास खानाने मोठी फौज पुण्यात पाठवून पुण्याची होळी केली. शाही सैनिक थैमान घालू लागले. शहाजी राजांचे वाडे पेटवले गेले. रायारावानं अक्षरशः 389 वर्षापूर्वी मराठी मातीवर नांगराला गाढव बांधून फिरवला आणि पुण्याचा कसबा बेचिराग केला. फुटक्या कवड्याची व तुटक्या वाहनांची माळ लटकवून एक भली मोठी लोखंडी भार भर रस्त्यात ठोकून आदिलशाह फौज विजापूरला परतली.
मुरार जगदेव पंडितानं पुण्यातील लष्करी ठाणे यवतच्या भुलेश्वर डोंगरावर नेले व तेथे किल्ला बनवून दौलत मंगळ असे नाव दिले. पुण्यात उरलं फक्त कुत्र्यांचं रडणं व घारी गिधाडाचं आबाळात भिरभिरणं. पुरतं पुण्याचं स्मशान झालं. शहाजीराजे भोसल्यांच्या पुणे बेचिराग झालं. आऊसाहेब शिवनेरीवरती स्वराज्याचे स्वप्न पाहत होत्या व सह्याद्रीकडे मोठ्या आशेनं पाहत होत्या आणि सह्याद्री ही जिजाऊ मासाहेबांकडे मोठ्या आशेनं पाहत होता. चमत्कार झाला. मासाहेब जिजाऊंच्या उदरी 19 फेब्रुवारी 1630 शुक्रवार सह्याद्रीच्या छाव्याने जन्म घेतला. सह्याद्री आनंदाने ओरडू लागला, सुलतानांनो, आता तुमचा काळ जवळ आलाय. तुमच्या उन्मत्त तख्ताच्या चिरफाळ्या उडवण्याकरता माझा पुत्र जन्माला आलाय. नंतर 6 वर्ष अशीच लोटली मित्रांनो. त्यानंतर इसवी सन 1637च्या सुमारास आऊसाहेब शिवबांना घेऊन स्वराज्य निर्मितीचं स्वप्न उराशी बाळगून पुण्यात प्रवेशल्या. तेव्हा पुण्याची मसनवाट झालेली पाहून आईसाहेबांचं काळीज कळवळलं. राहण्यासाठी सुद्धा ओसरी उरली नव्हती. शेवटी काही दिवस झांबरे पाटलांच्या वाड्यात बिऱ्हाड थाटावं लागलं. कसबा गणपतीचा जीर्णोद्धार केला. हळूहळू माणसं रस्त्यावर येऊ लागली. पुण्यातली लोखंडी पहार उखडली गेली. वाघांचा, बिबट्यांचा, लांडग्यांचा आणि कोल्ह्यांचा, गावगुंडांचा धुमाकूळ थांबवला गेला. कृष्णाजी नाईक, फुलाजी नाईक, बाबाजी नाईक इत्यादी धंडदांडग्यांना जबर शिक्षा करून जरबेत आणलं. 52 कशी सोन्याचा नांगर पुण्यावरती फिरवला गेला आणि बळीराजाच्या कृषक संस्कृतीचा जागर केला गेला. मित्रांनो, मराठी जमीन सुकावली आणि पुण्याचं रूप पालटलं गेलं. 12 बलुतेदार आनंदाने संसार करू लागले. पर्वती जवळच्या ओढ्याला बांध घातला गेला. आऊसाहेब जातीनं स्वतः न्यायनिवाड्या करू लागल्या. वाडाही बांधायला जागा निवडली गेली. भूमिपूजन करून चिरा घातला गेला. लाल महल पूर्ण झाला आणि शिवबा आऊसाहेब लाल महालात राहायला आल्या आणि स्वराज्य निर्मितीची गुढी उभारण्यात आली मित्रांनो. व गुलामगिरीचे तण उपटून टाकून त्यात स्वातंत्र्याच्या विचारांचे बीजारोपण करण्यास मासाहेबांनी सुरुवात केली. हा होता पुनवडी तो पुण्याचा प्रवास आणि इथून सुरू झाली स्वराज्याची खरी मुहूर्तमोड पुण्यामध्ये रवण्यात आली. हेच सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.